शेतीचे क्षेत्र दिवसेंदिवस कमी होऊ लागल्याने शेतकरी बांधव वेगवेगळे प्रयोग करू लागले आहेत. सध्या ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना शेती करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. एका पिकामध्ये दुसरे पीक घेऊन चार पैसे अधिक उत्पादन मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. ऊसामध्ये आंतरपीक म्हणून काही शेतकरी फ्लॉवर, कोबी किंवा इतर पिकं घेत असतात. ऊसाची लागवड केल्यानंतर साधारण तीन साडेतीन महिन्यापर्यंत ऊसाचे पीक जास्त प्रमाणात वाढत नाही आणि त्यामुळे आंतरपीक घेतल्यावर चार पैसे शेतकऱ्यांना त्यामधून मिळत असतात. शेतामध्ये पिकवलेल्या पिकाला योग्य बाजारभाव मिळेल याची खात्री नसते, परंतु शेतकरी मात्र वेगवेगळे प्रयोग करून चार पैसे कसे वाढतील आणि आपल्या कुटुंबाला त्याचा कसा आधार मिळेल याचा प्रयत्न बळीराजाला नेहमीच असतो. जगाचा पोशिंदा तो बळीराजा सध्या शेतामधून चार पैसे अधिक मिळवण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न करीत असला तरी सरकारने शेतकऱ्याला धीर देण्याची गरज आहे. Bureau report, Vighnahar Times, Kalwadi.